शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस आपण जे लोडिंग पाहत आहोत हे श्री भालचंद्र दिवाकर जोशी, सौंदलगा, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचे जे लोडिंग पाहत आहोत आपण बाळानगर सीताफळ. आता बाळानगर सीताफळ जर म्हटलं तर हे झाड आहे लावल्यापासून अगदी दहा महिन्यातच उत्पादन चालू होतं आणि कलमी रोप असल्यामुळे घसाने त्याला आपल्याला सीताफळ मिळतात. लागवड अंतर बारा बाय आठ एकरामध्ये आपण साडेपाचशे रोप लावू शकतो आणि कंटिन्यू आपल्याला याला इतर पिकासारखा ताण देऊन बाहेर आणणारी ही बाळानगर व्हरायटी, रोगराई किडीला न बळी पडणारी.
दोनशे पंच्याहत्तर.
आता गोल्डन सीताफळ म्हटलं तर शेतकरी बंधूंनी जी लागवडी केल्यात त्यांना अडीच वर्षानंतर फळधारणा चालू झाली, पण त्या सीताफळाला एक प्रॉब्लेम जो चालू झालेला आहे आळ्या होण्याचं, तर बऱ्याच शेतकरी बंधूंना हा प्रॉब्लेम आपण तीन वर्षापासून सांगतोय.
हां भैया, दोनशे पंच्याहत्तर.
कारण गोल्डन सीताफळपेक्षा जी वातावरणाला राट असणारी जात म्हटलं तर बाळानगर. फळाची साईज होत्या साडेतीनशे ग्रॅमपासून सातशे ग्रॅम आठशे ग्रॅमपर्यंत सरासरी फळ लागतं आणि अगदी लावल्यापासून दहा महिन्यातच आपल्याला चांगलं उत्पादन घेत घेता येणारी ही जात. किपिंग क्वालिटी किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे आपल्याला टिकवण क्षमता चांगली असल्यामुळे कुठेही पाठवता येतं आणि आपण याला कोणताही भार देऊ शकतो. जसं आपण आता ज्याची फळधारणा ज्याला ताण देता येईल अशा तीन स्टेपमध्ये आपल्याला हे सीताफळ घेता येतं. साधारण लागवड बारा बाय आठवरती केल्यानंतर एक सहा महिने आपण लहान पिकं घ्यायची आहेत आणि दहा महिन्यात आपल्याला उत्पादन चांगलं चालू होते. असं हे बाळानगर जातीचं मार्केटला चालणारं आणि किपिंग क्वालिटी चांगलं असणारं सीताफळ म्हणजे बाळानगर. आता हे शेतकरी बंधूंना जे रोप आहे हे साठ रुपयाला रोप आहे. साठ रुपयाला रोप आपल्याला मिळतं, पण टिकवण क्षमता चांगली, त्याचबरोबर फास्ट वाढणार असे बाळानगर जातीचं कलमी रोप शेतकरी बंधूंना आपण बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रभर घरपोच पाठवतोय. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतोय. आता जोशी साहेबांनी जे बुकिंग केलं होतं ते चार महिन्यापूर्वी बुकिंग केलं होतं. आता आपल्याकडे पाऊस चालू झाल्यानंतर ही रोपं आपण विक्रीसाठी शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर पाठवत असतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. अगदी बारा बाय सहावरती बारा बाय आठवरती लागवड केली. आता लावते वेळी लावते वेळी आपण खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट टाकायचं आहे, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. त्याआधी आपण ह्या सीताफळाची माहितीची घेणार आहोत. आता ह्या सीताफळा जे खालून फुटवा येत असतो, संभाजी सर जरा धरा, हा असा गावरानचे फुटवा येत असतो, हा फुटवा काढला पाहिजे. कारण हे जे खालचं जे जवारी रोप असतं त्या रोपाच्या ह्याच्यावरतीच पुढं तिची वाढ जी असते ती जमिनीमध्ये लागली की गावरान रोपाला सपोर्ट जास्त मिळाला की तिची वाढ होत्या. तर शेतकरी बंधूंनी कलमाच्या खाली जो फुटवा असतो तो काळजीपूर्वक काढायचा आहे. रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये आपण जसं सांगितलेलं आहे शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड पावडरमधील बारा एकसष्ट पावडरमधील, त्याचबरोबर बावीस टीन आपण जी खतं वापरतो त्यामध्ये बुरशी तयार होते, तर त्यासाठी बावीस टीनची पण आळवणी अशी तिन्ही एकत्र घटक करून साधारण अर्धा अर्धा किलो जर आपण ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो झिरो बारा एकसष्ट आणि बावीस टीन एकशे पंचवीस ग्रॅम घेतलं तर आपण शंभर लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला मगानं दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी करू शकतो. आता शेतकरी बंधूंना रोपे दिल्यानंतर तिने आठ दहा दिवस रोपं ठेवायचे. आपल्या वातावरणात ही रोपं सुटेबल झाली पाहिजेत. आता जी खराब रोपं वाटतात ती अशा प्रकारे बाजूला काढलेली असतात. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, या योजनेमध्ये आपण फळबाग योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो. त्याचप्रकारे ह्या रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे आता ही रोपं ज्यावेळी आपण शेतकरी बंधूंना देतोय, आठ दिवस तिने झाडाखाली रोपं ठेवायची आहेत, नंतरच लागवड करायची. वातावरणात रोपं सवाळी जातात, त्याचा फायदा वाढीवरती चांगला होत असतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर लगेच लावायची गडबड करायची नाही. आठ ते दहा दिवस ठेवायचे आहेत आणि रोज पाणी मारायचं आहे. आता ही ज्यावेळी आपण रोपं कलमाद्वारे तयार केलेली असतात, याचा फायदा असा आहे की आपल्याला प्रत्येक वर्षी चांगलं उत्पादन आणि उत्पादन वाढत जातं. आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती सात हजार आपले व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंना असे घर बसल्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारांना पण खात्रीची रोपं आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन या चॅनलवरती मिळत असतं. आता ज्यावेळी आपण बाळानगर सीताफळ लावतो, दहा महिन्यात चालू होतं, सरासरी एका झाडाला आपण सुरुवातीला पाच ते सहा किलोपर्यंत माल धरू शकतो आणि अगदी लागवडीपासून दुसऱ्या वर्षी एका झाडाला आपण बारा ते पंधरा किलो माल धरू शकतो. कारण ह्या झाडाला ज्यावेळी आपण रोप लावतो, एक महिन्यानंतर फक्त शेंडा कट करायचा याचा. ज्यावेळी आपण त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने एक फुटाचं गोल सर्कल करून खत देत असतो, त्यानंतर मातीची भर लावायची. आणि शेतकरी बंधूंनी जर खाली कलमाच्या खाली फुटवा असेल तर तो फुटवा काळजीपूर्वक काढायचा आहे. आता इतर जातीपेक्षा बाळानगर जात का लावावी, तर याची वैशिष्ट्य म्हणजे जंगली झाड असल्यामुळे आणि अगदी दहा महिन्यात गोल्डन आणि ह्याच्यामध्ये जो फरक आहे, गोल्डनला आपल्याला अडीच वर्षानंतर फळधारणा होते. ह्याला आपण लावताना जे हे आहे
नंतर न्या, नंतर न्या, नंतर न्या.
ही मुळं मुळे लावताना आपण ज्यावेळी रोपाची लागवड करत असतो त्यावेळी काळजीपूर्वक हे रोप जे आहे हे उत्पादनाला चांगलं आहे, गोल्डनपेक्षा रिझल्ट चांगला आहे. कारण अडीच वर्षे शेतकरी बंधू न थांबता लागवड केल्यापासून अगदी आपल्याला दहा महिन्यातच चांगलं उत्पादन देणारी अशी ही बाळानगरची जात. जोशी साहेब आता हे शेत शेती करीच आहेत आणि मामी ते रोप काढ बाजूला. तर हे जे रोप आहे हे रोप दिल्यापासून आपल्याला सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. खात्रीशी रोपं, त्याचबरोबर लागवडीपासून मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. सीताफळचं आयुष्यमान आहे बागेचे बावीस ते पंचवीस वर्ष आणि त्याला ऋतुमानानुसार आपल्याला भार धरता येतो. जसं महाराष्ट्रामध्ये आपल्या जे सण असतात, रोजा रमजानपासून जे सण असतात, दिवाळी, दसरा, त्यामध्ये सीताफळाला चांगली मागणी आहे, बाजारभाव पण चांगला मिळतो. तर शेतकरी बंधूंना हे जे पीक आहे हे कमी कष्टामध्ये, कमी खर्चामध्ये सीताफळ लागवड परवडते. कारण याला शेणखतावरती जी वाढ झपाट्यानं होत्या. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी, कारण आपण लागवडीपासून आपले व्हिडिओ जे आहेत ते उत्पादनापर्यंत सर्व माहिती, त्याचबरोबर अनुदानची. आता याला आपण फळबाग योजनेखाली, भाऊसाहेब फुंडकर योजनेखाली फॉर्म भरल्यानंतर आम्ही गावरान रोपाचा फुटवा काढ. ते पलीकडलं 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 रोप पलीकडं म्हणजे कुठं? हां, तर शेतकरी असा नजर चुकीन जर फुटवा राहिला तर फुटवा काढायचा आहे आपण, कारण हे रोप जे आहे हे फास्ट वाढतं. जमिनीत लागलं म्हटलं थोडं खत पाणी मिळालं आणि ह्युमिक ॲसिड बारा एकसष्टची आळवणी मिळाली की रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. त्यासाठी
हे बाय रोप काढते.
आपले व्हिडिओ जे आहेत,
काढते हे हे ना बाटा काढ बाटा.
आपले जे व्हिडिओ आहेत ते शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ प्या पाहायचे आहेत. त्याचबरोबर व्हिडिओ सगळे लागवडीपासून मार्गदर्शन हे सर्व राहतं. साध्या सरळ सोप्या भाषेत शेतकरी बंधूंना व्हिडिओ समजण्यासारखे असतात. म्हणून तर आपले कमी कालावधीमध्ये सात हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी माझ्या शेतकरी बंधूंचं मनापासून धन्यवाद. आणि प्रत्येक व्हिडिओला माझा जो जबरदस्त शेतकरी बंधूंचा प्रतिसाद मिळतो त्याबद्दलही शेतकरी बंधूंचे माझे धन्यवाद. आज ह्या शेतकरी बंधूंची एक अशी माळ तयार झालेली आहे की आज आपले स्वतः शेतकरी बंधू जे आहेत, कस्टमर वर्ग आपला चार लाख कस्टमरचा बेस आहे. त्यामुळे आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन हे मिळत असतं. बाळानगर जातीचं जे आपण सीताफळ लोडिंग आहे ते पाहत आहोत. नर्सरी शासन मान्य अनुदानाला बिल मिळतं. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की इतर फळझाडाबरोबर एक दोन एकर शेत सीताफळची लागवड करावी, त्यातून आपल्या उत्पादनाचं चांगलं साधन. सीताफळचं आयुष्यमान हे बावीस ते पंचवीस वर्षे आहे आणि बाळानगर लावलं तर आपल्याला चांगलं उत्पादन अगदी दहा महिन्यातच चांगलं उत्पादन चालू होतं आहे. श्री भालचंद्र जोशी, सौंदलगा.
निपाणी बेळगाव कर्नाटकमध्ये येतं गाव हे. तर महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना असं बुकिंगनंतर रोप घरपोच मिळत असतं आणि सल्ला आणि मार्गदर्शन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा तो गावरान फुटवा काढ. गावरान फुटवा कुठं आहे? हां, बघू शकताय असा फुटवा फास्ट वाढत असतो. तर अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री भालचंद्र जोशी साहेब, लोडिंग सौंदलगा. अधिक माहितीसाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.